त्या काळात असे प्रसंग आमच्या घरात वारंवार होत. फक्त कधी दार बडवलं जायचं तर कधी माझी आई, एवढाच काय तो फरक.
नमस्कार, मी साधना_कस्पटे_महानूर तुम्हा सर्वांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज मी एका आत्मचरित्राचा रिव्ह्यू करणार आहे, पण पुस्तकाकडे वळण्यापूर्वी त्या पुस्तकातील काही भन्नाट किस्से व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगणार आहे. त्यातील पहिला किस्सा आहे, हे पुस्तक ज्या व्यक्तीच्या आयुष्यावर आधारित आहे त्यांचे पणजोबा अतिशय श्रीमंत व्यक्ती होते, पण त्यांचं राहणीमान अत्यंत साधं होतं. एके दिवशी जंगलातून जात असताना कस्तुरीने भरलेल्या बैलगाड्या त्यांच्या दिशेने येताना त्यांना दिसल्या. त्यांनी सहजच कस्तुरीचा भाव विचारला. त्यावर त्यांचा साधारण वेश बघून गाडीवाला म्हणाला, ए भटा, जा ना पुढे, तुला काय परवडणार कस्तुरीन बिस्तुरी. पणजोबांना हा त्यांचा अपमान वाटला आणि मग त्यांनी मी काय करू शकतो हे दाखवण्यासाठी त्या सर्व कस्तुरीने भरलेल्या बैलगाड्या विकत घेतल्या. त्यावेळी त्यांच्या घराचं बांधकाम सुरू होतं. त्या बैलगाड्या थेट त्या बांधकामाच्या दिशेने वळवल्या आणि तिथल्या मालात मिक्स केल्या आणि घर बांधलं. आजही तिथे कस्तुरीचा मंद असा गंध दरवळत असतो. आहे ना तुफान किस्सा? असे अनेक किस्से या पुस्तकामध्ये आहेत. आणखी एक छोटासा किस्सा सांगते. पूर्वीच्या काळी बँका नव्हत्या, सतत चोरी आणि दरोड्याची भीती असायची. त्यामुळे त्यांच्याकडे असलेलं सोनं नाणं किंवा जी काही संपत्ती आहे ती घरासमोरील विहिरीमध्ये ते लपवून ठेवायचे आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा काढून घ्यायचे. हे किस्से वाचत असताना एक वाचक म्हणून मी तर खूपच अवाक झाले होते आणि म्हणूनच मी या पुस्तकाचा रिव्ह्यू करायचा ठरवला. तर ज्या पुस्तकाबद्दल मी बोलतीये किंवा हे जे दोन किस्से ज्या पुस्तकातील सांगितले ते पुस्तक आहे चौथा अंक, माधवी रवींद्र महाजनी यांचं हे आत्मचरित्र आहे आणि पुस्तकाचं शब्दांकन केलेलं आहे माधुरी तळवलकर यांनी. पुस्तकाचे प्रकाशक आहेत अमित प्रकाशन. माधवी महाजनी या गश्मीर महाजनी यांच्या आई आहेत आणि दिवंगत अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या पत्नी आहेत. माधवी महाजनी यांच्या आयुष्याचं आत्मकथन या पुस्तकात आहे. अवघ्या एकशे बारा पानांचं हे पुस्तक अत्यंत छोटं जरी असलं तरी वाचण्यासाठी खूप छान आहे. पुस्तकाची भाषा अतिशय सहज, सोपी आणि सरळ आहे. पुस्तकाची खासियत म्हणजे पुस्तकात कुठेही अवघड किंवा अलंकारिक अशी भाषा वापरण्यात आलेली नाही. पुस्तकात कुठल्याही व्यक्तीबद्दल राग किंवा द्वेष व्यक्त करण्यात आलेला नाही, कोणालाही दोष देण्यात आलेला नाही. ही या पुस्तकाची जमेची बाजू आहे. प्रामाणिकपणाचा हात धरून हे पुस्तक लिहिण्यात आलेलं आहे. पुस्तकाचं कव्हर तर दर्जेदार आहेच, पण त्याचसोबत पुस्तकाचं जे टायटल आहे तेही अतिशय समर्पक आहे. नाटकामध्ये तीन अंक असतात, पण एखादा अभिनेता नाटकाच्या मंचावरून खाली उतरला की त्याच्या आयुष्यात सुरू होतो चौथा अंक, म्हणजे त्याचं वैयक्तिक आयुष्य, कुटुंब. रवींद्र महाजनी हे वैयक्तिक आयुष्यात कसे होते, त्यांचं त्यांच्या कुटुंबाशी नातं कसं होतं, या सर्व गोष्टीवरती यामध्ये प्रकाश टाकण्यात आलेला. कुठलीही व्यक्ती ही परिपूर्ण नसते, पण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक दोन उणीवा असतातच किंवा त्याच्या चुकीच्या सवयी असतात, पण त्या सवयींना बदललं तर आयुष्य बदलू शकतं. पण जर त्या बदलल्याच नाहीत, बदलण्याचा प्रयत्नच केला नाही तर आयुष्य कुठल्या दिशेला जाऊ शकतं हे हे पुस्तक वाचल्यानंतर कळतं.
We are as good as the choices we make. भूतकाळात घेतलेले निर्णय वर्तमानातील आपल्या परिस्थितीस कारणीभूत असतात. आत्ता घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा, उचललेल्या प्रत्येक पावलाचा आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे याची आपल्याला पूर्णपणे कल्पना असते. हातात असलेली मालमत्ता बेफिक्रीनं लोकांवर उधळण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आजोबांना म्हणजे माझ्या आईच्या वडिलांना निश्चितपणे माहीत होतं.
बाबांशी लग्न करण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आईला लग्नाआधीच व्यवस्थित माहीत होतं. जुगारात एकदा का बिगिनर्स लक संपलं की आपण सगळे पैसे गमावून बसू हे माझ्या बाबांना प्रत्येक डाव खेळण्याआधी निश्चितपणे माहीत होतं. असं म्हणतात हिस्ट्री रिपीट्स, पण खरं तर man does not learn from history and that's why history repeats. आपण इतिहासाकडून नीट शिकत नाही म्हणूनच इतिहासाची पुनरावृत्ती होते.
अर्थातच पुस्तकाची सुरुवात माधवी महाजनी यांच्या बालपणापासून झालेली आहे. त्यांचं कुटुंब, त्यांचं वैयक्तिक आयुष्य, त्यांच्या कुटुंबाचा वारसा किंवा माहेरचा जो इतिहास आहे त्याबद्दल खूप छान वर्णन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी जे दोन किस्से सांगितले होते ते ऐकून तुम्हाला अंदाज आलाच असेल की माधवी महाजनी यांच्या माहेरचा जो काही इतिहास आहे तो किती मोठा आहे किंवा त्यांची जी श्रीमंती होती ती कुठल्या लेवलची होती. पण ते सांगण्याची जी एक शैली आहे ती अत्यंत सुंदर आहे, कारण पुस्तक वाचत असताना तो प्रत्येक प्रसंग असा डोळ्यासमोर उभा राहतो आणि वाचकाला खिळवून ठेवतो. खूप सुंदर आहे. माधवी महाजनी आणि रवींद्र महाजनी यांची कथा एखाद्या चित्रपटाला शोभेल अशीच आहे. मैत्री ते प्रेम, प्रेम ते लग्न, लग्न ते संसार, हा जो काही त्यांचा प्रवास आहे त्यामध्ये अनेक चढ उतार आहेत. चौथा अंकाची जी गोष्ट आहे ती मनाला चटका लावणारी आहे, विचार करायला भाग पडणारी आहे की जर त्या मोमेंटला एखादा डिसिजन त्यांनी वेगळा घेतला असता तर त्या गोष्टीचं पुढे काय झालं असतं, अशा शक्यतांची ही गोष्ट आहे. यामध्ये दोन एक्स्ट्रीम टोकं आहेत, म्हणजे एका टोकाला प्रचंड श्रीमंती, प्रसिद्धी, राजेशाही वैभव, स्टारडम आहे, तर त्याच वेळी दुसऱ्या टोकाला मात्र संशय, हिंसा या सगळ्या गोष्टी आहेत, जुगार आहे आणि त्यांचा त्यांच्या नात्यावर होणारा परिणाम आहे. काही पुस्तकं अशी असतात की ती प्रत्येकाने एकांतात बसून वाचायची असतात आणि त्यातून जे काही वेचता येईल ते वेचायचं असतं. हे पुस्तक त्याच पुस्तकांपैकी एक आहे की याच्याबद्दल मी खूप जास्त बोलू शकत नाही, पण जेव्हा तुम्ही हे पुस्तक वाचाल तेव्हा जो काही अनुभव असेल तो खूप वेगळा असेल.
या पुस्तकात मांडलेला माझ्या आईचा प्रवास आपल्या सर्वांसाठी फक्त एक शोकांतिका नसून एक प्रोटोटाईप, मूळ नमुना असावा. स्वभावाला औषध नाही, पण रोजच्या सवयींमध्ये सातत्याने छोट्या छोट्या सुधारणा केल्या तर भविष्यात मोठे सकारात्मक बदल घडू शकतात. मी रोज तोच प्रयत्न करतोय, तुम्ही करा.
अगदी आवर्जून वाचण्यासारखं हे पुस्तक आहे. एका दमात वाचून होईल इतकं ते छोटं आहे. मग नक्की वाचा आणि आजच्या पुस्तकाचा रिव्ह्यू कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.